पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ असा असतो की आता थांबलं पाहिजे, असं विधान केलंय मोहन भागवतांनी. पंच्याहत्तरीनंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे, असं सरसंघचालक mohan bhagwat म्हणालेत. मोरोपंत पिंगळेंच्या पंच्याहत्तरीची आठवण सांगताना त्यांनी सूतोवाच केलेत. तर मोहन भागवतांच्या वक्तव्यांना आता चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमका त्यांचा इशारा कुणाकडे, कुणाला उद्देशून त्यांनी हे वक्तव्य केलंय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.
वर्ष त्यांची पूर्ण झाली. आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो, सगळ्या देशभरातले कार्यकर्ते होते आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात शेषाद्रीजींनी म्हटलं, आज अपने मोरोपंत जी के 75 वर्ष पूरे हुए, इसके लिए उनको शाल, तर शाल पांघरली. मग ते असं म्हणाले, 75 वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. 75 वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो.
तर सरसंघचालकांच्या या वक्तव्यानंतर आता आपण पाहतोय की प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. आता शिवसेनेचे खासदार Sanjay Rautयांनी प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होतात हे देशासाठी शुभ संकेत आहे, असा खोचक टोला Sanjay Rautयांनी लगावला.
नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीनं लादली. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत. त्यांची दाढी पिकलेली आहेत, त्यांच्या डोक्यावरची केसही उडालेले आहेत, सर्व सुख भोगलेली आहेत सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे 75 वर्षानंतर निवृत्तीचा, मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते आहे की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.